विद्यार्थी मैत्रिणींनो, मागच्या पाठामध्ये आपण कोन आणि कोनाचे प्रकार हे बघितले. आज आपल्याला कंपास आणि पट्टी यांच्या साहाय्याने कोनाचा दुभाजक काढायचा आहे, कोन दुभागायचा आहे, कोनाचे सारखे समान दोन भाग करायचे. सुरुवातीला मी या फळ्यावर एक कोन काढतोय. ही कोनाची एक बाजू, त्यानंतर मी हा कोन काढतोय. सुरुवातीला मला सांगा कुठल्या प्रकारचा मी कोन काढलेला आहे. कोन पी क्यू आणि आर. पी कोन पी क्यू आर हा कोणत्या प्रकारचा कोन आहे? मागच्या पाठाला आपण बघितले कोनाचे प्रकार. मग कुठल्या प्रकारचा कोन आहे हा? हा कोन बघा, आपण गुन्ह्याच्या साहाय्याने तपासून बघूया. हा बरोबर काटकोनापेक्षा हा काटकोन आणि काटकोनापेक्षा मोठा असलेला हा कोन, याला म्हणायचं विशाल कोन. असो, हा जो कोन पी क्यू आर मी फळ्यावर काढलाय तो विशाल कोन आहे आणि तो आपल्याला दुभागायचा आहे. दुभागणे याचा अर्थ कोनाचे दोन समान भाग करणे. बाजू क्यू आर आणि बाजू क्यू पी या कोनाच्या दोन बाजू. तर आपण कंपासच्या साहाय्याने हा कंपास बरोबर तुमच्याकडे हे टोक मी कोनाचा शिरोबिंदू क्यू या क्यू बिंदूवर मी हे कोनाचं हे कंपासचं पोलादी टोक किंवा माझं असलेलं प्लास्टिकचं टोक मी टेकवलंय. कोणत्याही बाजूवर या कोन माप या कंपासमध्ये तुम्ही एक सहज अंतर घ्या, सोयीस्कर असलेलं अंतर घ्या. मी सोयीस्कर असं सहज अंतर घेतलंय आणि बरोबर क्यू बिंदूवर हे कंपासचं पोलादी टोक मी ठेवलं. यानंतर बाजू क्यू पी इथून सुरुवात करा, या बाजूपासून सुरुवात करा किंवा क्यू आर या बाजूपासून सुरुवात करा. सोयीस्कर असं मी बरोबर या बाजूला या कंपासमध्ये सोयीस्कर अंतर घेऊन मी या बाजूला छेदतोय. हे बघा, या ठिकाणी असा दाब द्यायचा, या बाजूला जास्त दाब द्यायचा नाही, बरोबर हे सरकणार नाही याची काळजी घ्यायची. अशा प्रकारचा कंस मी काढला. या कंसाने बरोबर क्यू पी बाजूवरती या ठिकाणी छेदले. त्या छेदन बिंदूला मी एन, तुम्ही कुठलाही नाव देऊ शकता, कुठलाही बिंदू तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता, नाव देऊ शकता. त्यानंतर या बाजूवर बाजू क्यू आर या दुसऱ्या बाजूवर ज्या ठिकाणी छेदलं त्या ठिकाणी मी अशा प्रकारे थोडं ठळक केलंय आणि त्या बिंदूला नाव दिलंय बी, बी नाव दिलं. आता काय करायचं, परत या कोन मापकामध्ये, सॉरी या कंपासमध्ये पहिलं जे आपण अंतर घेतलं होतं त्याच प्रकारचं अंतर त्यात बदल करायचा नाही. आणि मग एक काम करूया, बिंदू दोन बिंदूमध्ये दोन बाजूवर दोन बिंदूमध्ये या बाजूंना त्यांनी छेदलं, बिंदू एन आणि बी एवढं अंतर यामध्ये घ्यायचे. कंपासमध्ये या छेदन बिंदू इतकं अंतर बरोबर ऍडजस्ट करून घ्या, घेतलंय. आणि मग आता या ठिकाणी व्यवस्थित या, या कंपास हलणार नाही, मागे पुढे होणार नाही, अंतर कमी जास्त होणार नाही, अशा प्रकारे ऍडजस्टमेंट करा आणि आवळून घ्या. नंतर हे बघा मी किती अंतर घेतलंय हे महत्वाचं आहे. ज्या ठिकाणी दोन बाजूवर छेदलं, छेदणारे बिंदू या बाजूवरचा एन आणि या बाजूवरचा बी, एवढं एन आणि बी इतकं अंतर मी कंपासमध्ये घेतलंय आणि कंपास परत त्याची हालचाल होणार नाही किंवा अंतर कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्या. आणि मग आता एका कुठल्याही एका बिंदूपासून सुरुवात करूया. मी बिंदू एन वर कंपास ठेवला आणि कोनाच्या अंतर्भागामध्ये असा एक कंस केला. नंतर हे पोलादी टोक उचललं. आता हे पोलादी टोक आपण बी बिंदूवर ठेवूया आणि पहिल्या कंसाला छेदणारा दुसरा कंस कोनाच्या अंतर्भागात आपण केला आणि छेदन बिंदूला या ठिकाणी दोन्ही कंसांनी या ठिकाणी ते छेदले. छेदन बिंदूला मी एल नाव दिलं, तुम्ही कुठलंही नाव देऊ शकता, एल नाव. आता आपण पट्टीच्या सहाय्याने हा बिंदू एल आणि कोनाचा शिरोबिंदू क्यू यांना जोडणारा रेषाखंड किंवा किरण काढूया, बरोबर. यानंतर व्यवस्थित पट्टी ठेवा आणि दोन्ही शिरो दोन्ही बिंदू व्यवस्थित जोडून घ्या.
या ठिकाणी असा बाण दाखवा आणि हा जो किरण आहे, किरण क्यू एल, किरण क्यू एल, या क्यू एल ने बरोबर या कोनाचे दोन समान भाग केले. आपण या ठिकाणी बघू शकतो की किरण क्यू एल ने हा जो असलेला कोन पी क्यू आर चे बरोबर दोन भाग केले, त्यामुळे या कोनाचे दोन कोन, दोन समान कोन, दोन एकरूप कोन तयार झाले. या कोनाचं नाव आहे, या कोना, या मोठा असलेला हा कोन, या कोनाचं नाव आहे कोन पी क्यू एल आणि दुसरा कोन आहे कोन आर क्यू एल. अशा प्रकारे हे दोन एकरूप कोन झाले. आपण बरोबर या कोनाचे दोन समान भाग केले आणि अशा एक तयार झालेले कोन, पहिला कोन आहे कोन पी क्यू एल, कोन पी क्यू एल आणि को दुसरा कोन आहे कोन एल क्यू आर म्हणा किंवा R Q L, R Q L. अशा प्रकारे दोन समान कोन तयार झाले. यानंतर आपल्याला शिकायचं आहे दिलेल्या मापाचा, दिलेल्या कोनाच्या मापा एवढा कोन काढणे. आता तोही आपण काढू, बघूया कशा प्रकारे आपल्याला काढता येईल. कंपास आणि पट्टीचा वापर करून दिलेल्या कोना एवढा कोन काढणे, तो भाग बघूया. हे समजलं तुम्हाला? तर याच प्रकारे तुम्ही कुठल्याही मापाचा कोन तुमच्या वहीमध्ये काढा आणि बरोबर त्या कोनाचा कोन दुभाजक तुम्ही काढायचा आहे. बघूया दो, दोन नंबरचा मुद्दा आहे आपला. दोन नंबर, कोना एवढा कोन काढणे, कोना एवढा कोन काढणे. बघा फळ्यावर मी एक कोन काढतोय, अंदाजे घेतला मी. बघा तुम्ही कुठला प्रकार आहे काय, मागचा आपण तासाला प्रकार शिकलो म्हणून आपण मी तुम्हाला तो प्रकार ओळखायला सांगतोय. हा कोन काढलाय मी, याला नाव दिलं कोन ए बी आणि सी, कोन ए बी सी. या कोना एवढा कोन आपल्याला कंपासच्या कंपास आणि पट्टीचा वापर करून काढायचा आहे. सुरुवातीला कोनाची खालची बाजू तुमच्या वहीवर योग्य ठिकाणी काढून घ्या. काढतोय आपण या ठिकाणी बाजू खाल कोनाची जी खालची बाजू आहे बीसी, ही बीसी बाजू किंवा आपण कोणाला दुसरंही नाव देऊ शकतो आपण. मी आता याला क्यू आर नाव देतो. बाजू क्यू आर काढली, याच कोना एवढा कोन काढायचा आहे आपल्याला. आणि मग कंपास घेऊन या कंपासचा उपयोग करून या ठिकाणी या पहिल्या कोनावर कोन ए बी सी वर या कंपासमध्ये योग्य ते अंतर घ्या. पोलादी टोक या ठिकाणी कोनाच्या शिरोबिंदूवर ठेवा आणि या ठिकाणी असा कंस दोन्ही बाजूवर कोनाच्या दोन्ही बाजूवर अशा प्रकारे कंस केला. बाजू बी ए आणि बाजू बी सी या दोन्ही बाजूवर या कंपासमध्ये मी योग्य ते अंतर घेतलं. योग्य अंतर घ्या, तुम्हाला योग्य वाटेल तसं अंतर घ्या आणि अशा प्रकारे मी कंस केला आणि बरोबर हेच अंतर कायम ठेवून याच अंतराने कंपास कमी जास्त न होता याच अंतराने मी बाजू क्यू क्यू आर वर कंस काढला. वर वरपासून अशा प्रकारे मी कंस काढला. यानंतर आता काय करायचं, आपल्याला ही बाजू काढायची आहे ना, मग बरोबर या पहिल्या कोनावरती ए आणि बी, ए आणि बाजू बी ए आणि बाजू बी सी वर ज्या ठिकाणी छेदलं तेवढं अंतर तेवढं अंतर या कंपासमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. ऍडजस्ट करून घ्या, बरोबर कंपास आळून घ्या. हे बघा मी काय केलं, इथून घ्या, या बाजूपासून सुरुवात करा किंवा या बाजूपासून मी बरोबर या एवढं अंतर या बिंदूमध्ये घेतलं किंवा या बिंदूंना तुम्ही नाव देऊ देखील देऊ शकता. छेदन बिंदूंना मी इथे नाव दिलंय एल आणि डी. छेदन बाजू बी ए वरचा छेदन बिंदू आहे एल आणि इकडच्या बाजूवरचा बी सी बाजूवरचा छेदन बिंदू डी. एल आणि डी एवढं अंतर मी बरोबर या कंपासमध्ये घेतलं आणि आता हे अंतर कायम ठेवून आपण जो दुसरा कोन काढतोय या कोना एवढा कोन काढतोय, बरोबर तिकडे जाऊया. बरोबर इथून बरोबर या ठिकाणी छेदलेलं आहे, यालाही नाव द्या. मी त्याला नाव दिलं एन आणि या एन वर ठेवा आणि पहिल्या कंसाला छेदणारा वरच्या बाजूला एक कंस काढला. आता ज्या ठिकाणी छेदलं त्याला नाव द्या के, नाव दिलं मी, तुम्ही कुठलंही नाव देऊ शकता. आणि पट्टीच्या साहाय्याने बरोबर हा के बिंदू आणि कोणाचा हा इथला क्यू बिंदू बरोबर सांधून घ्या किंवा जोडून घ्या. हे मी बरोबर जोडून घेतला, ठीक आहे. आणि इथे बाणाचं टोक दाखवलं. अशा प्रकारे हा कोन आणि हा दुसरा कोन या कोना एवढा दुसरा कोन तयार झाला. इकडेच नाव द्या पी. कोन पी क्यू आर हा कोन ए बी सी एवढाच कोन तयार झाला. दोन्ही कोनांचं माप समान आहे. अशा प्रकारे कृती करून तुम्ही सुद्धा तुमच्या वहीमध्ये एक अंदाजे कुठल्याही मापाचा कोन काढा आणि त्याच्याच एवढा कोन आपला कंपास आणि पट्टी आणि पेन्सिल यांचा वापर करून तुम्ही काढ काढू शकता. ठीक आहे, धन्यवाद.